पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सांगली मिरज तासगाव येथील शासकीय रुग्णालयात भरतीमध्ये बदली व कंत्राटी कामगार यांना प्राधान्य द्या, शिवसेना नेते मोहन वनखंडे यांची आरोग्यमंत्र्यांच्याकडे मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली मिरज तसेच तासगाव येथील शासकीय रुग्णालय व वैद्यकीय विद्यालयातील नोकर भरती प्रक्रिया सुरू असून सरळ सेवा भरतीमध्ये कार्यरत बदली व कंत्राटी कामगारांना प्राधान्य देण्याबाबत माननीय प्रकाशजी आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे शिवसेना नेते मोहन वनखंडे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. बदली व कंत्राटी कामगारांना न्याय देण्याबाबत वनखंडे यांनी कामगार हिताची बाजू लावून धरत मागणी केली आहे. अनेक वर्षापासून काम करणाऱ्या कंत्राटी बदली कामगारांना न्याय मिळावा, त्यांना नोकरीमध्ये सरळ भरती करून घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सदर मागणीवेळी हातकणंगलेचे आमदार डॉक्टर अशोकराव बापू माने जी, कोल्हापूर शिवसेनेचे नेते माननीय नाना कदम व पदाधिकारी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Tasgaon.